माझ्या आईक मुंबईच्या एका हॉस्पिटलमध्ये night शिफ्ट लागली होती आणि तेव्हा ती कामावर नवीनच असल्यामुळे तिका त्या हॉस्पिटलबद्दल जास्त कल्पना नाही. रात्री night शिफ्ट करत असताना तिका एका खोलीसून आवाज इलो,
वाचवा, वाचवा.
तो आवाज ऐकान आई पळत पळत थंय गेली. पण थंय जावन बघता तर तिका थंय जा काय दिसला ता बघून ती थंयच बेशुद्ध झाली. मंडळी, तुमचा पुन्हा एकदा malvani boko या यूट्यूब चॅनलवर स्वागत असा. मित्रांनो, आपले एक सबस्क्रायबर सचिन यांनी आपल्याक त्यांचो एक सत्य अनुभव आपल्याक पाठवल्याने असा. तुमच्याकडे सुद्धा असे काय अनुभव असतील तर ते तुम्ही या व्हॉट्सॲप नंबरवरती माका नक्की पाठवा, म्हणजे त्यावर मी असे व्हिडिओ बनवेन. आणि तुम्ही जर या यूट्यूब चॅनलवर पहिल्यांदाच इला असाल तर या चॅनल सबस्क्राईब करूक मात्र विसरा नको. चला तर मग वळूया आपल्या आजच्या ह्या भयंकर अनुभवाकडे. माझं नाव सचिन. आज मी तुमका माझ्या आईन स्वतः घेतलेलो एक भयंकर अनुभव सांगणार आसय. तर झाला असा, माझी आई मुंबईतल्या एका मोठ्या हॉस्पिटलमध्ये काम करत होती. त्या हॉस्पिटलचं नाव आता काही कारणांमुळे मी तुमका सांगाक नाही शकत, पण एकदम नावाजलेला तो हॉस्पिटल होता. आणि त्या ठिकाणी असो काही एक प्रकार घडलो होतो ज्याची कल्पना आईक अजिबात नाही, कारण ती नवीनच त्या ठिकाणी कामाक लागली होती. त्या हॉस्पिटल चोवीस तास चालू असायचं, ज्यामुळे त्या हॉस्पिटलच्या कर्मचाऱ्यांका तीन शिफ्टमध्ये काम करूचा लागायचा, सकाळ, दुपार आणि रात्र. माझ्या आईची शिफ्ट ही ठरलेली नसायची, कधी सकाळी, कधी दुपारी, तर कधी कधी रात्रीसुद्धा तिका थांबायचं लागायचं. शक्यतो रात्रीची शिफ्ट तिका कमीच होती. पण एक दिवशी जो काय प्रकार तिने अनुभवल्यान त्या प्रकारान आम्ही सगळेजण पूर्ण हादरूनच गेलो. तर झाला असा, नेमकी आईची night शिफ्ट सुरू झाली होती, ज्यामुळे रात्री जेवण वगैरे आठ नऊच्या दरम्यान पप्पा आईक हॉस्पिटलमध्ये सोडून यायचे आणि मग रात्रभर तिथे हॉस्पिटलमध्येच काम करायची. त्या दिवशीसुद्धा पप्पाने जेवण झाल्यानंतर आईक त्या हॉस्पिटलमध्ये सोडल्याने नऊ साडेनऊपर्यंत ती त्या हॉस्पिटलमध्ये जाऊन पोचली. दहा वाजता आईची ड्युटी चालू व्हायची. थंय गेल्यानंतर तिने नेहमीच्या आपल्या रजिस्टरवर सही वगैरे केल्यान, टाईम टाकल्यान आणि तिच्या कामाक सुरुवात केल्यान. रात्रीची जास्त त्या हॉस्पिटलमध्ये वर्दळ नसायची, ज्यामुळे जास्त काम आईक पडायचं नाही. पण नाही म्हटलं तरी त्रास व्हायचो, कारण आपल्याक जागरणाची सवय नसता.
तेव्हा आपली आईन नेहमीसारखी कामाक सुरुवात केल्यान. तिका हॉस्पिटलमध्ये असलेल्या पेशंटांची काळजी घेवची होती आणि साफसफाई वगैरे करणे, सगळे वस्तू त्या त्या ठिकाणी नेऊन ठेवणे असं काहीसं काम होतं. तसा तो hospital खूप मोठा होता. आई संपूर्ण hospital फिराक देखील नाही होती. त्या दिवशी तिका हॉस्पिटलच्या तिसऱ्या मजल्यावर ड्युटी लागली होती. याआधी आईन तिसऱ्या मजल्यावर कधी काम करूक नाय, ज्यामुळे थंय जे काम करणारे कर्मचारी होते त्यांनी आईक आपला सांगितल्याने की तिसऱ्या मजल्यावर तुम्ही जाताच, पण शेवटची एक खोली हा, थंय शक्यतो जाऊ नको, ती खोली बंद असता. आईक काय त्या खोलीबद्दल माहिती नाही होता. तिने वरच्यावरच ह्या सगळं ऐकल्यान आणि ती आपली नेहमीसारखी पायरे चढत तिसऱ्या मजल्यावर जाऊन पोचली आणि प्रत्येक खोलींमध्ये जाऊन पेशंट वगैरे बरोबर हत की नाही, सगळा सामान वगैरे नीट हा की नाही ह्याची पाहणी करूक लागली. साधारण रात्रीचे साडे अकरा पावणे बारा होईत इले होते. बघता बघता तिने सगळे खोली साफ करूक घेतल्यान. पेशंट सगळे झोपले होते आणि त्यांच्यासोबत नर्स, वॉर्ड बॉय हे सगळे थांबलेले होते, ज्यामुळे आई काय त्या तशी एकटी नाही होती. बघता बघता ती आपली खोली साफ करूक लागली. hospital मोठा असल्या कारणामुळे एका फ्लोअरवर कमीत कमी पंधरा ते वीस खोली होते, ज्यामुळे ते सगळे साफ करूक पूर्ण रात्रच आईक जाणार होती. आईन हळूहळू साफसफाई करूक सुरुवात केल्यान आणि बघता बघता पावणे तीनच्या दरम्यान तिथे शेवटच्या खोलीपर्यंत येऊन पोचली. रात्र खूप झाल्यामुळे सगळे पेशंट आणि थंयचे नर्स, वॉर्डबॉय झोपले होते. पूर्ण शांतता होती आणि तेवढ्यात आई बाहेरच्या वरांड्यात असताना तिका शेवटच्या खोलीसून एक आवाज इलो.
वाचवा, कोण हा काय, वाचवा.
तो आवाज त्या बंद खोलीसून इलो होतो, पण आईच्या डोक्यासूनच निघान गेला की ती खोली कायमची बंद असता, थंय कोण नाही जायत. पण तो आवाज ऐका केल्यामुळे आईन पटकन हातातला काम टाकल्यान आणि ती त्या खोलीच्या दिशेन धावाक लागली. त्या खोलयांच्या दारांका गोल काची होते, ज्यामुळे आतल्या सगळा दिसायचा. खोलीचं दार बंद असल्यामुळे आईन पटकन दार उघडूक घेतल्यान, पण दार काय उघडा नाय, म्हणून तिने त्या काचेसून आतमध्ये डोकावल्यान. जशी ती आतमध्ये बघता तेव्हा तिका थंय जा काय दृश्य दिसला ता दृश्य बघून आईचे डोळे चक्रावले. आतमध्ये एक पिवळसर छोटो बल्ब चालू होतो आणि त्या प्रकाशात तिका एक डॉक्टर आणि समोर बेडवर एक पडलेलो माणूस दिसाक लागलो, जो पूर्णपणे जखमी झालो होतो आणि ते डॉक्टर त्याच्यावर इलाज करत होते. आणि तो माणूस इतको मोठमोठ्यान आरडा की ता सगळं ऐकान आईच्या अंगार काटो चिलो. तो माणूस बोमटा,
माका वाचवा, माका वाचवा, माका मराचा नाया, वाचवा माका.
ता सगळा बघून आई घाबरली. एवढ्या रात्री हय असो कसो काय प्रकार घडाक शकता आणि एकच डॉक्टर बाजूक कशा का? तिने पटकन दार उघडूचो प्रयत्न केल्यान, पण त्या दार का आईक उघडत नाही होता. तिने दारार हात मारल्यान, पण तरी देखील तो पेशंट आणि डॉक्टर अजिबात आईकडे वळान बघत नाही होते. आईक समजतच नाही होतं की आता काय करू. तेवढ्यात तिचं लक्ष त्या डॉक्टरांच्या पायांकडे गेलं. तिका अंधारात अस्पष्ट दिसत होता, पण जेव्हा तिने नीट निरखून बघितल्यान तेव्हा तिका थंय जा काय दृश्य दिसलं त्या दृश्य बघून तिच्या तर पायाखालचीच जमीनच सरकली. तो जो डॉक्टर होतो त्याचा खालचा शरीरच नाही होता, फक्त वरचा शरीर तेवढा हवेत तरंगा होता. तिका एका क्षणासाठी वाटलं की तिका हे भास होतात, असं कसं काय शक्य? पण तिने स्पष्ट बघितल्यान त्या डॉक्टराक पायच नाही होते. आणि बघता बघता त्या पेशंटने आरडान आरडान आपलो जीव सोडल्यान आणि जसं तो पेशंट मरता तेव्हा आईच्या डोळ्यात देखतच तो त्या बेडवरसून नायसो झालो आणि डॉक्टरसुद्धा बाजूक चलत चलत निघान गेलो. काही क्षणापूर्वी ते दोघवले तिका दिसत होते आणि क्षणात ते थंयसून नायशे झाले. त्या बघूनच आईक कळाला की हा काय साधा सुद्धा नाया, ह्यो काहीतरी भयंकर प्रकार हा. पण आईक ता काय सहनच झाला नाही. रात्रीचे तीन वगैरे वाजले असतील आणि त्या सगळ्या जबरदस्त झटक्यान आई थंयच बेशुद्ध झाली. बरा रात्रीची वेळ असल्यामुळे शक्यतो कोण बाहेर यायचं नाही. जवळजवळ एक दीड तास आई थंयच बेशुद्ध होती. पण जेव्हा बाजूच्या खोलीतले ते वॉर्डबॉय बाहेर वगैरे इले तेव्हा तेंका आई त्या व्हरांड्यात खोलीच्या बाहेर बेशुद्ध अवस्थेत सापडली. तेव्हा त्यांनी पटकन आईक शुद्धीवर आणल्याने आई शुद्धीवर इली, पण खूप घाबरली होती. लगेच ते तिका घेऊन खाली गेले आणि मग माझ्या पप्पांका फोन लावून ताबडतोब हॉस्पिटलमध्ये बोलवून घेतल्याने ते म्हणाले की तुमच्या बायकोची तब्येत बिघडली हा, जरा लगेच येवा. म्हणून मग पप्पा सकाळी पाचच्या दरम्यान गाडी काढून आईक आणूक गेले. जसे ते हॉस्पिटलमध्ये जाऊन बघतात तर आई प्रचंड घाबरली होती. तिचं तो सगळं अवतार बघून पप्पा घाबरले. हॉस्पिटलवाल्यांका कदाचित काय घडलं याची कल्पना इली होती, पण त्यांनी त्या पप्पांका सांगाक नाय. ते म्हणाले की हिका घराकडे घेऊन जावा, हिका थोड्या वेळान बरा वाटत. मग पप्पा आईक घेऊन घराकडे इले. घराकडे इल्यानंतर तिका पाणी वगैरे दिल्याने, थोडा सावध केल्याने आणि त्यानंतर पप्पा विचारूक लागले की काय झालं. तेव्हा आईन ह्यो सगळो घडलेलो प्रकार पप्पांका सांगितल्यान. ता ऐकन पप्पा हादारले. ह्यो नक्कीच काहीतरी भयंकर प्रकार होतो ह्या पप्पांका कळाला.
त्यामुळे त्यांनी त्याच दिवशी सकाळी एका माणसाक बोलवल्याने, जो माणूस माणसांवरसून उतरवून वगैरे काढायचो, कारण पप्पांका भीती होती की आई घाबरली म्हणजे थंयचा काहीतरी लागाक शकता, थंयसून काहीतरी माघार येवक शकता. म्हणून मग त्या माणसान आई वरसून ओवाळून वगैरे काढल्यान आणि तो बाजूक खंयतरी नेवन टाकल्यान. पण त्यानंतर आईक बरा वाटला आणि ती हळूहळू स्थिरावली. पण त्या सगळ्या प्रकारापासून ती इतकी घाबरली की ती नंतर दोन तीन दिवस त्या हॉस्पिटलमध्येच जावंक नाय. तेव्हा तिच्या एका मैत्रिणीचो तिका फोन इलो. जेव्हा आईने ह्यो सगळो प्रकार तिका सांगितल्यान तेव्हा ती म्हणाली की त्या हॉस्पिटलमधली ती खोली बरी नाय म्हणून थंय रातचा कोण जायत नाय, तुका कोणी सांगल्यान नाय काय? तेव्हा आईक त्या कर्मचाऱ्याची वाक्य आठवली. तो आईक बोललो होतो खरा की थंय जावं नको, पण आईन काय एवढं लक्ष देऊक नाय. पण त्या सगळ्या प्रकारापासून आई परत त्या हॉस्पिटलमध्ये काम करूक गेली नाय, कारण तो प्रकार खूप भयंकर होतो आणि आई खूप घाबरायची. त्यात तिने एवढं सगळं भयंकर प्रकार घडलेलो बघितल्यानंतर तिच्यात काय परत जावची हिंमत होऊक नाय आणि पप्पाने सुद्धा तिका नको जाव म्हणून सांगितल्याने. आता नेमका असं त्या हॉस्पिटलमध्ये काय घडला होता ता काय समजला नाय, पण नक्कीच त्या खोलीत असं काहीसं प्रकार घडलो होतो जो घडाक नको होतो. कधी कधी हॉस्पिटलच्या काही खोली हे असेच भयंकर असतात, कारण त्या ठिकाणी काही माणसांचे जीव जातात. कदाचित त्या माणसाचो थंय जीव गेलेलो असावो, ज्यामुळे त्याचो अतृप्त आत्मो थंय भटकत होतो, म्हणूनच ती खोली बंद करण्यात आली होती. पण त्या दिवशी नेमकी आई त्या खोलीच्या बाहेर गेली, ज्यामुळे तिका ह्यो सगळो भयंकर प्रकार अनुभव गावलो. पण तिचा नशीब इतक्या चांगला होता की तिका काय पुढे अजून त्रास झालो नाही. मंडळी, आज पुरता एवढाच. तर मित्रांनो, असो काहीसो होतो मुंबईच्या एका हॉस्पिटलमध्ये घेतलेलो माझ्या आईचो एक सत्य अनुभव, जो तुमका कसो वाटलो ता कमेंटमध्ये नक्की कळवा. आणि तुमका जर ही गोष्ट आवडली असत तर सगळ्यात आधी ह्या व्हिडिओक लाईक करा, लाईक करूक विसरा नको आणि आपल्या मित्रमैत्रिणींका ह्या व्हिडिओची लिंक शेअर करूक विसरा नको. आणि अजून तुम्ही ह्या चॅनल सबस्क्राईब करूक नशाल तर नक्की चॅनल सबस्क्राईब करून टाका. चला तर मग लवकरच भेटाया असंच काहीसं भयंकर अनुभव घेऊन रविवारी ठीक रात्री साडेदहा वाजता.